तुम्ही देखील मार्केटसारखा जाळीदार ढोकळा हा घरी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक भांड्यात मी 1.5 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे बेसनचं पीठ माझ्याकडे रेडीमेड होतं, तेच घेतलेलं आहे. तुम्ही घरचं दळलेलं पीठ देखील घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर मी त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. ज्या कपने आपण पीठ मोजलेलं होतं तोच कप भरून आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. आता त्यात मी 2 चम्मच आपली खायची साखर, गोड साखर घालते. त्यानंतर मी त्यात आपलं खायचं मीठ देखील 1 चमचा घालणार आहे आणि त्याचबरोबर सायट्रिक ॲसिड देखील मी 1.5 चमचा घेतलेला आहे. तुम्ही 1 चमचा देखील घेऊ शकता. त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही निंबूचा रस किंवा दहीचा वापर देखील करू शकता. तर इथे मी 2 ते 3 चमचे एवढं तेल वापरणार आहे. तर थोडंसं तेल मी या भांड्यात ॲड केलेलं आहे. तर आता मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर आपण ज्या भांड्यात बेसन पीठ घेतलेलं होतं त्यात आपल्याला हे सगळं मिश्रण टाकायचं आहे. आता हे मिश्रण त्यात ओतल्यानंतर थोडंसं पाणी भांड्यात आपल्याला अजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून परत त्याच भांड्यात टाकायचं आहे. तर 1 कपमधून एवढं पाणी मी इथे वापरत आहे. तर इथे आपण हे सगळं बॅटर हे मस्तपैकी हळूहळू असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं लागता लागता इथे आपण पाण्याचा वापर करायचा आहे. एकदमच आपल्याला इथे पाणी टाकायचं नाही, जेणेकरून खूपच पातळ पीठ होईल. तर थोडंसं घट्ट जर राहिलं तर आपण त्याला पातळ करू शकतो. तर या हिशोबानेच आता इथे आपल्याला पाणी टाकत जायचं आहे. तर इथे मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने थोडं थोडं पाणी आपण इथे टाकायचं आहे, कारण पूर्ण 1 कप पाणी इथे आपल्याला लागणार नाही आहे. तर असं आपण थोडं थोडं आणि हळूहळू आपण इथे बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. विस्कच्या सहाय्याने मस्त असं फेटून घ्यायचं आहे. असं जे फ्लफी होऊन जातं, जे आपण जर असं पीठ फेटलं ना तर ते फ्लफी होतं. तर तुम्ही हाताच्या सहाय्याने देखील फेटू शकता किंवा विस्कच्या सहाय्याने देखील फेटू शकता. तर असं पीठ आपल्याला इथे फेटून घ्यायचं. तर इथे आपलं हे पीठ फेटून होईल तोपर्यंत मी गॅसवर एक कढई अगोदरच ठेवून घेतलेली होती. त्यात मी थोडंसं पाणी टाकून उकड काढायला ठेवून घेतलेलं आहे. तर असं करत आपण हे असं पातळ स्मूथ असं बॅटर इथे आपण तयार करत आहोत. तर इथे मी खायचा सोडा घेणार आहे. तुम्ही इथे डायरेक्ट तुमचा इनोचा पॅकेट असतो तो देखील टाकला तरी चालतोय. तर एवढं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. तर असं स्मूथ असं बॅटर आपण इथे तयार केलेलं आहे. असं मस्त असं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं तेल आता आपण यात घालणार आहोत.
तर तेल आपण अगोदर देखील घातलेलं होतं, 2 ते 3 चम्मच एवढं आपल्याला यात तेल घालायचं होतं. तुम्ही डायरेक्ट यात देखील तेल घालू शकता जर तुम्हाला ते ग्राइंड करताना घालायचं नसेल तर. तर इथे आपण तेल टाकलेलं आहे आणि मस्तपैकी असं फेटून घेतलेलं आहे पूर्ण मिश्रणला. तर इथे मी खायचा सोडा घेत आहे 1 चमचा. आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना छोटा, तोच चमचा घ्यायचा आहे. 1 टीस्पून आपण इथे हा सोडा घेत आहोत. तर इथे थोडंसं पाणी मी त्या सोड्यावर टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी असं हे मिश्रण फेटून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर स्टीलची प्लेट असेल, स्टीलची किंवा खमण ढोकळ्याची जर तुमच्याकडे प्लेट असेल तर त्याला तुम्ही ऑइल लावून घ्यायचं आहे. तर इथे माझ्या खमण ढोकळ्याचीच प्लेट होती, तर त्याला मी इथे ऑइल लावून एका साईडला अगोदरच ठेवलेली आहे. तर या पद्धतीने आपलं हे फ्लफी बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही परत तेच बॅटर त्या प्लेटमध्ये ओतायचं आहे. सगळं बॅटर व्यवस्थित हाताच्या सहाय्याने देखील तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि मस्त असं टॅप करून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळेस प्लेट आपण थोडीशी हळूहळू टॅप करायची, जेणेकरून त्यात जे एअर बबल्स असतात ते निघून जातात. आपण केक बनवतो त्या पद्धतीनेच. आणि सगळं पीठ हे एकसारखं एक लेवलला करून घ्यायचं आहे आपण हलवून या पद्धतीने, आणि मग वाफ काढायला ठेवायचं आहे. तर आता मी ही प्लेट कढईमध्ये ठेवणार आहे वाफ काढण्यासाठी. एवढं पाणी आता आपलं शिल्लक राहिलेलं आहे, पूर्ण 1 कप आपल्याला इथे पाणी लागतच नाही. तर इथे मी ही प्लेट ठेवून दिलेली आहे आणि आपला हा खमण ढोकळा 10 ते 15 मिनिटात बनून तयार होईल. वरून आपण एक ताट झाकून देणार आहोत. तर इथे आपला ढोकळा बनून तयार झालेला आहे. तर टूथपिकच्या सहाय्याने आपण इथे हा चेक करून घेणार आहोत. बघू शकता पूर्ण टूथपिक ही आपली क्लीन झालेली आहे. तर सगळ्या किनार देखील इथे सुटलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर आपण हा ढोकळा व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपला हा स्पंजी ढोकळा बनून तयार झालेला आहे. एवढी छानपैकी जाळी येते या ढोकळ्याला. तुम्ही देखील नाश्त्यामध्ये घरच्या घरी हा ढोकळा बनवू शकता, मुलांना देखील टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुम्हाला अधूनमधून भूक जर लागत असेल तेव्हा देखील तुम्ही हा ढोकळा घरच्या घरी बनवू शकता. तर मस्त आपला हा जाळीदार ढोकळा इथे बनलेला आहे. बघू शकता आपण किती मस्तपैकी आपल्या ढोकळ्याला जाळीही पडलेली आहे. तर त्यासाठी आपण आता फोडणी तयार करून घेणार आहोत.
तर इथे फोडणीसाठी मी फक्त जिरे, मोहरी आणि काही साखरेचा वापर करणार आहे. माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे मी कढीपत्ता किंवा कोथिंबीरचा इथे वापर करत नाही आहे. अगोदर मी इथे तेल तापवून त्यात मिरच्या फ्राय करून घेणार आहे, कारण ढोकळ्याबरोबर मिरची हा पर्याय ऑलमोस्ट अवेलेबलच असतो. तर मी मिरच्या इथे फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपण यात थोडीशी मोहरी घालणार आहोत, राई घालणार आहोत. आता त्यानंतर मग आपण जिरं हे थोड्या चांगल्या प्रमाणातच घ्यायचं आहे. तर इथे मी जिरं घेतलेलं आहे, थोडं जास्तीचंच घेतलेलं आहे मी जिरं इथे. आणि मग इथे आपण अर्धा ते 0.75 कप इथे आपण पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपण जो एकदम स्पंजी आणि रसिलेदार आपला हा खमण ढोकळा हा बनवून तयार होईल. तर इथे मी 0.75 कप इथे पाणी टाकलेलं आहे. आता त्यात मी 2 चमचे आपली गोड साखर घालणार आहे. तर मस्त आंबट गोड आपला हा ढोकळा बनून तयार होईल. त्यासाठीच मी अशी फोडणी करत आहे, नाहीतर तुम्ही नुसती तेलची फोडणी देखील करू शकता, पण तो गळ्यात अटकतो खूपच ढोकळा, म्हणून मग मी इथे पाण्याचा देखील वापर करत आहे. तर असं आपण थोडंसं चमच्याच्या सहाय्याने गॅस कमी जास्त करून हे पाण्याला गरम करून घ्यायचं आहे आणि ती साखर विरघळेपर्यंत आपण हलवत राहायचं आहे चमचा त्यात. आता आपण इथे गॅस बंद करून घेतलेला आहे. तर थोडीशी जी आपली फोडणी होती ती गरमच आहे, तशातच आपण ही फोडणी त्यावर टाकणार आहोत. तर चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित आपली ही फोडणी टाकून घ्यायची. मस्तपैकी सगळीकडे अशी प्रत्येक खमंगच्या ढोकळ्याच्या बाईटमध्ये ही जायला पाहिजे म्हणून. तर या पद्धतीने आपण इथे हा ढोकळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही घरच्या घरी नाश्त्यामध्ये हा ढोकळा बनवून बघा, एकदम सोपा आणि साधा असा आपला हा ढोकळा बनवून तयार होईल. खूप सुंदर असा लागतो हा ढोकळा खायला. जसा आपण मार्केटमधून आणतो ना, सेम तसाच आपला हा ढोकळा घरच्या घरी बनवून तयार होतो. खूपच लोकांना याबाबत भीती वाटते की जमला नाही तर सगळं मेहनत आपली वाया जाईल म्हणून, तर तसं काही बिलकुल होणार नाही आहे. तुम्ही बिंदास हा ढोकळा ट्राय करा, मस्त तुमचा जाळीदार आणि स्पंजी ढोकळा हा बनवून तयार होईल. तुम्ही जेव्हाही बनवाल तेव्हा हेच माप तुम्ही वापरायचं आहे, जेणेकरून तुमचा असा जाळीदार ढोकळा बनेल. तर बघू शकता आपण किती मस्त आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णाज किचनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.